सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. Digras मधील एकमेव सुसज्ज layout Shivraj Park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. आर्णी येथे स्व.बाळासाहेब ठाकरे क्रिकेट चषक 2025 चे आयोजन. यवतमाळ जिल्ह्यातील 24 संघ सहभाग घेणार. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त 23 जानेवारी 2025 पासून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे क्रिकेट चषक 2025 चे आयोजन आर्णी येथे होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील आमंत्रित 24 संघ यामध्ये भाग घेणार आहेत. प्रथम पारितोषिक 1,50,000, द्वितीय 1 लाख, तृतीय 61,000 तर चतुर्थ 31,000 पारितोषिक राहणार आहे. तसेच सर्व आमंत्रित संघांना सहभागी ट्रॉफी सुद्धा देण्यात येणार आहे. याशिवाय मॅन ऑफ the series, अंतिम सामन्यात मॅन ऑफ the match, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, प्रत्येक सामन्यात मॅन ऑफ the match यांना वैयक्तिक बक्षीस मिळणार आहे. अधिक माहितीकरिता रमेश ठाकरे, मोबाईल नंबर 8507668877, पप्पू मतपलवार, मोबाईल नंबर 8625931000, राजू बुक्कावार 9763143111 यांच्याशी संपर्क साधण्याचे आयोजक माजी आमदार बाळासाहेब मुनगीनवार यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.